हॅलो.
हा मोठं कसं जय संघर्ष.
जय संघर्ष, बोला.
ते काल काही तिकडं कोल्हापूरजवळ प्रॉब्लेम झाला होता काय?
हा होय.
काय झालं होतं?
ब्रेकची वायर कट झालेली की हे
काय?
समोर समोरचे ब्रेकचे हे ऑइल लिकेज झालेलं.
नाही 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 पोलिसनी गाडी पकडली होती का?
हा ह्याला ते तिथं ह्याला ते परवा आणेवाडी टोल नाका काय कुठला आणेवाडी टोल नाका.
हां, काय झालं होतं?
काय नाही, पेपर विचारले, पेपर होते होते व्हाईट बोर्ड पण दहा हजार फाईन मागत होते.
हो का? अरे बापरे. मग?
मग काय जीवन अंकार साहेब होते की आपले.
हां, हंकर साहेबाला फोन केला होता का मग?
हा.
मग काय झालं पुढं?
काय नाही, मग बोलल्याबरोबर साहेबांनी बोलल्याबरोबर सोडून दिले की दोनशे रुपये घेऊन मग.
म्हणजे दहा हजाराचे थेट दोनशेवर आले
होय
संघर्ष ग्रुपमुळं.
होय, संघर्ष ग्रुपासूनच की आपलं.
तर मी हे कॉल रेकॉर्डिंग ग्रुपवर टाकणार आहे.
आणि काय म्हणता सर? काय टाका टाका.
आपला परिचय द्या जरा.
गावडू मोटनकर, बेळगाव,
कर्नाटक.
कर्नाटक.
आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही तुमच्या तिकाड्या भाषेमध्ये तुम्ही पण पोस्ट लिहून टाका किंवा एखादा व्हिडिओ बनवून टाका.
हम्म. नाही टाकले की, पोस्ट टाकली की.
हा, ती पोस्ट वाचूनच फोन केला मी तुम्हाला. ती मराठीत टाकली ना तुम्ही?
हां होय, मराठी टाक. इथं आमच्या सर मराठी, बेळगावला मराठी जास्तीत जास्त.
हा, पण नाही, पण माझ्याकडे कर्नाटकचे पण ग्रुप आहेत ना.
कोण कोण आहेत का कर्नाटकचे?
ग्रुप आहेत आपल्याकडं कर्नाटकचे बरेचसे. तर तुम्ही जर कर्नाटक भाषेत लिहिलं तर मग
हां हां. नाही नाही, मला लिहिता येत नाही कन्नड साहेब सर.
ओके ओके, चला ठीक आहे. धन्यवाद. जय संघर्ष.
म्हणजे कसं आपलं इथं मराठी आहे.
ओके ओके, धन्यवाद. जय संघर्ष.
हां बस, ओके, धन्यवाद सर. आणि चहा पाणी झाले सर?